खरं तर पहिलीच कॅबिनेटची बैठक आहे.
अ, मुंबईमध्ये होणारी पहिलीच कॅबिनेटची बैठक आहे, पण मी आज इथे मंत्रालयामध्ये माझ्या खात्यांचा कार्यभार स्वीकारण्यासाठी आलेले आहे आणि माझ्या मतदारसंघाची सगळी टीम माझ्याबरोबर आहे, कारण त्यांच्यामुळे आज या पोझिशनला मी पोचलेली आहे. तर त्यामुळे तेही सगळे माझ्याबरोबर आलेले आहेत आणि आता मी पूर्ण कार्यालयीन कारभार आता स्वीकारण्यासाठी इथे आलेली आहे.
कसं वाटतं, नवीन वर्ष आहे, खात्यांना काय आव्हान वाटतं, कोणकोणत्या विषयांना प्रामुख्याने प्राधान्य तुम्हाला?
मुळामध्ये अ, माझ्याकडे अ, एक नाही तर जवळजवळ पाच खात्यांचा अ, कार्यभार आहे आणि अ, त्यामुळे आज उद्या अ, येणाऱ्या तीन दिवसाच्या कार्यकाळामध्ये मी त्या सर्व खात्यांचं ब्रीफिंग घेऊन खात्याची अ, जी काही रचना आहे ती समजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या शंभर दिवसामध्ये देवेंद्रजींनी, आपले अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक डिपार्टमेंटनी शंभर दिवसाचा प्रोग्राम करून शंभर दिवसांनी त्याचा कार्य अहवाल द्यायचा आहे. त्याप्रमाणे आमचा शंभर दिवसाचा कार्यक्रम करण्याचं चाललेलं आहे. रचना आमची ऑलरेडी समाज कल्याणची रचना आम्ही प्रेझेंट केलेली आहे देवेंद्रजींना. अ, परिवहनची आम्ही उद्या प्रेझेंट करू. अ, त्याप्रमाणे मेडिकल एज्युकेशनची पण आम्ही उद्या त्यांना देणार आहोत शंभर दिवसाची आमचे काय जो आराखडा आहे तो. आणि अ, या स सगळ्या दृष्टीने पुढच्या शंभर दिवसामध्ये काय काम करणार या पद्धतीचा आम्ही आराखडा तयार करतो.